नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. तर आज महिलांसाठी काही खेळ ठेवलेले आहेत, ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
आहे आणि सर्वांसाठी एक सरप्राईज गिफ्ट असणार आहे. सौजन्य काशी विश्वनाथ ग्रुप व देवदूत ग्रुप, तसेच दररोज अडीच लिटर दूध सौजन्य राधाकृष्ण डेअरी प्रोपायटर अनु अनुप चाहू पाटील. आपल्या समोर जे लोखंडी बेंच आहेत हे आपले आदरणीय आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त सदाशिव रामदास वासकर यांच्यातर्फे हे स्टँड बसण्यासाठी आपण ठेवले आहे. ते स्पर्धा घेण्यात आली होती, त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त झाले आणि द्वितीय क्रमांक प्राप्त झाले अशा आमच्या खेळाडूंचे इथे बक्षीस देऊन त्यांचे बक्षीस देण्यात येणार आहे. त्यांना प्रथम क्रमांक श्वेत नागेश कडू बेडू कुड्यामध्ये, तर द्वितीय क्रमांक प्राप्त झाला आहे अर्णव महेश वासकर. स्पर्धा संगीत खुर्चीमध्ये लहान मुलांच्या प्रथम प्रथम क्रमांक श्रेया वासकर, तसेच द्वितीय क्रमांक आहे सुप्रीत भोईर. चारही स्पर्धकांचे खूप खूप अभिनंदन. आणि लकी ड्रॉ मध्ये लकी ड्रॉ सर्वांसाठी तर सिमरन गोपीनाथ वासकर यांनी सुद्धा इथे यायचं आहे, त्यांना काल लकी ड्रॉ प्राप्त झाला आहे. तर सरप्राईज गिफ्ट घेण्यासाठी सिमरन, अर्णव, श्वेत यांनी यायचं आहे. तसेच महिलांना मोरिया बचत गटाच्या सदस्यांनी, दोन सदस्यांनी आमचा मान सन्मान घेण्यासाठी स्टेजवर यायचं आहे. कृपा असणार, विनंती असणार आहे, महिलांना विनंती असणार आहे, लकी ड्रॉ लगेच काढण्यात येईल. का पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आंबे माते की. लकी सर्वांसाठी लकी ड्रॉ सरप्राईज गिफ्ट, सर्वांसाठी सरप्राईज गिफ्ट.
तिथं तिथं
नाव ओपन करायचं आहे.
समीक्षा वास्कर.
समीक्षा वास्कर, समीक्षा वास्कर पण असला तर बक्षीस द्यायला, नाही तर बक्षीस नेक्स्ट मीटिंग आपण देईल. समीक्षा वास्कर पण आहे, अभिनंदन समीक्षा, टाळ्या वाजवत आहेत.
चाल्या.
महिलांसाठी साडीचा लकी ड्रॉ निघतोय, बघूया कोण होणार. जर ज्या नावाची चिठ्ठी निघेल आणि ती महिला इथे हजर नसेल तर दुसऱ्या नावा दुसरी चिठ्ठी काढण्यात येईल. का चिठ्ठी काढायची आहे?
काय बेटा हे?
हा दे ना ना.
आणि लकी महिला ठरलेला आहे
योगिता शेखर वास्कर.
योगिता शेखर वास्कर, अभिनंदन. सिमरन गोपीनाथ वास्कर यांना सरप्राईज गिफ्ट दिले आहे प्रीती मॅडम यांच्या शुभ हस्ते. प्रथम क्रमांक श्वेत नागेश कडू, श्वेत नागेश कडू यांना बक्षीस देणार आहे कांता उदय भोईर यांच्या शुभ हस्ते.
इकडे बघ.
खूप खूप अभिनंदन श्वेत. टाळ्या. प्राजक्ता प्रकाश पाटील यांच्या शुभ हस्ते अर्णव महेश वास्कर बेडूक याला द्वितीय क्रमांक. तसेच संगीत खुर्चीमध्ये श्रेया वास्कर यांचा प्रथम क्रमांक आलाय. समृद्धी संजय भोईर यांच्या शुभ हस्ते श्रेया याला प्रथम पारितोषिक देण्यात येत आहे. तसेच द्वितीय क्रमांक सुप्रीत भोईर, आपल्या युट्यूब फेमचे ते युट्यूब फेम सुप्रीत भोईर, चांगले रील्स आपल्याला बघायला मिळतात युट्यूबवर, असे फेमस युट्यूबर सुप्रीत भोईर त्यांना बक्षीस देण्यासाठी मी विनंती करतोय. ऐश्वर्या ऋषिकेश वास्कर यांच्या शुभ हस्ते सुप्रीत यांचं खूप खूप अभिनंदन. संगीत खुर्चीमध्ये द्वितीय क्रमांक सौभाग्यवती ऐश्वर्या यांच्या शुभ
हे भेटल्यावर कसं वाटतंय? हा.
उद्याचे कार्यक्रम ग्रुपवर टाकण्यात येतील.